नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी सुरणाचे काप बनवणार आहे. त्यासाठी मी सुरण घेतलेला आहे, याच्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि छानपैकी स्वच्छ असं धुवून घेतलेले आहे. आता आपण याचे काप काढूया. अशा पद्धतीने मी सर्व काप करून घेतलेले आहे. एका भांड्यामध्ये घालूया. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. थोडंसं चवीनुसार मीठ घालूया आणि छानपैकी आपण पाच मिनिटं उकळून घेऊया. पाच मिनिटं उकडून मी पाण्यातून बाहेर काढून घेतलेले आहे, थंड केलेले आहे. आता आपण एक बाउल घेऊया. त्यामध्ये हे सर्व काप घालूया. अर्धा चमच आलं लसणाची पेस्ट घालूया. अर्धा चमच लाल तिखट, पाव चमच हळद, अर्धा चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ. आधी आपण मीठ टाकूनच उकडून घेतलेले आहेत, थोडंसं कमीच मीठ वापरायचं. अर्धा लिंबू पिळून घेऊया. आणि आता आपण छानपैकी हाताने सर्व या फोडीवर लावून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व सारण याच्यावर लावून घेतलेले आहे. एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये रवा घेतलेला आहे, दोन चमच रवा घेतलेला आहे, तीन चमच तांदळाचं पीठ आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया.
आता आपण हे काप घेऊन यावर लावून घेऊया अशा पद्धतीने. सर्व कापावर लावून घेऊया, पीठ मिक्स करून घेऊया. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर तेल घालूया एक चमच. त्यावर हे आपण काप पिठात मिक्स केलेले आहेत ते घालूया. छानपैकी आपण हे आता आपण फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूने आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊया. मस्त असे आपले सुरणाचे काप तयार झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असे आपले सुरणाचे काप तयार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.